माझिया गीता सुखसंतांचे मेळावे, वाळल्या वेलीस माझ्या अमृताचे फळ यावे, आशियाची अंबराणी टंच माझा शब्द व्हावा, सोहळा हा मांगल्याचा असाच माधुर्यात न्हावा, सोहळा हा मांगल्याचा असाच माधुर्यात न्हावा. उगवत्या सूर्यनाच्या साक्षीने संत सज्जनाचा ज्ञानाचा राय ज्ञानोबाराय, जगद्गुरु संत तुकोबाराय, छत्रपती शिवराय यांच्या झुंजार महाराष्ट्रात छत्रपती संभाजीराजे यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पुण्याच्या पाचशे बारा आर्मी वर्कशॉपमध्ये आलेल्या सर्व पाहुण्यांचे, आप्तेष्टांचे, मित्रपरिवारांचे, अधिकाऱ्यांचे, उपस्थित सर्वांचे साळुंखे परिवाराच्या वतीने खरं तर सहर्ष स्वागत करतो. खरं तर व्यासपीठावर उपस्थित असलेले कार्यक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी ज्यांच्यासाठी आपण उपस्थित आहोत असे सर्वांचे केंद्रबिंदू असलेले आपल्या सर्वांचे लाडके मित्र व माझे सासरे श्री संजय साळुंखे यांचे देखील मी खरं तर मनापासून स्वागत करतो. खरंच शब्दांना आज शब्दांचे भाव आले, तुमच्या येण्याने शब्द बेभान झाले, आले आज खरंच तिमिरातून गंगा, कारण शब्दांना आज आमच्या पुन्हा भाव आले, कारण शब्दांना आज आमच्या पुन्हा भाव आले. देशसेवेसाठी आणि देशाच्या कार्यासाठी अनेक लोकांचं खूप मोठं योगदान असतं. या देशाच्या कार्यासाठी आपली पाचशे बारा आर्मी वर्कशॉपची टीम खूप मोठ्या ताकदीने सैनिकांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असते. या पाचशे बारा संस्थेच्या व्यासपीठावरनं एक एक माणूस, एक एक व्यक्ती सेवानिवृत्तीच्या मार्गाकडे रवाना होतो तेव्हा या संस्थेचेच नव्हे तर देशाच्या सेवा कार्यात मोठी पोकळी निर्माण होत असते. असा राष्ट्रभक्तीचा वसा आणि वारसा निर्माण करणारी इथली माती आहे. त्यामुळे तुम्हा सर्वांचे जेवढे कौतुक करावे खरंच तेवढे आमच्यासाठी खरंच कमी आहे. वास्तविकता आयुष्यरूपी नाण्याला खरंच दोन बाजू असतात. आपल्याला कुठेतरी आपल्याला थांबावं लागतच असतं. पहिली बाजू सांगायची झाली तर काम करीत असताना ऊन असो, वारा असो, पाऊस असो, रोज आपण प्रत्येकजण कामावर हजरच राहतो. या धावपळीच्या आयुष्यात आबा तुमचे बरेच असे सण असतील, कार्यक्रम असतील, भेटीगाठी असतील, मित्रांचे बड्डे असतील, कोणाचे लग्न असतील, हे तुम्हाला कामावर अटेंड करता आले नसतील. आता यातनं तुम्हाला थोडीशी फुरसत मिळणार आहे. उद्यापासून तुम्हाला थोडा वेळ मिळणार आहे. आणि दुसऱ्या बाजूचा प्रवास सांगायचा झाला तर कितीही थकलो असेल, कितीही दमलो असेल, इथल्या माणसांना, इथल्या मित्रांना मी जेव्हा भेटलो असेल, सोबतचा दुपारचा डब्बा एकमेकात शेअर केला असेल, मनातले सगळे हजारो प्रश्न एका क्षणात विसरून जा गेलो. इथे या आयुष्याच्या सुखदुःखांच्या आयुष्यात माणुसकीचं साम्राज्य उद्यापासून मला मुकावं लागणार आहे. इथली माती, इथली माणसं, इथली जागा, इथल्या वस्तू, इथल्या टूल्स, इथल्या भिंती गेल्या अडतीस वर्ष माझ्या सुखदुःखात सामील होत्या. त्या सर्वांचा आठवणीत मला आता उद्यापासून जपावं लागणार आहे. आणि हे एवढं सोपंही नाही हेही मला उमगतं. त्या माझ्या हक्काच्या लोकांना मला उद्यापासून भेटता येणार नाही. त्यांच्या आठवणीचं गाठोडं मला आयुष्यभर सांभाळावं लागणार आहे.
हा त्रास, ह्या भावना, ह्या वेदना खरं तर उद्यापासून तुम्हाला थोडा सोसाव्या लागतील. खरं तर मी नेहमीच म्हणत असतो, ज्यावेळी आपली गाय असते ना, ती गाय जेव्हा चरायला जाते तेव्हा जी जेव्हा सायंकाळी जर वेळेवर आली नाही तर त्या गाईचा मालक जो असतो ना, तो सर्व दिशेने त्या गाईची वाट पाहत असतो. आपले जनावर आपले आपण दुसऱ्याच्या दावणीला जेव्हा बांधतो, आपल्या गोठ्यातल्या जनावरांची उणीव आपल्याला भासत असते. अशी आपली शेतकऱ्यांची नाळ ही या मातीशी जुळलेली असते. खरं तर मग खरं तर मला तेच वाटतं की ज्या संस्थेनं, ज्या माणसाने, ज्या जिवलग मित्रांनी आपल्याला आयुष्य अडतीस वर्ष सांभाळलं, सुखदुःखात हे नेहमीच आपल्यासोबत उभे राहिले, लोकांची उद्यापासून भेट होणार नाही. हा आठवणीचा बाजार कसा सांभाळायचा हा देखील त्रास उद्यापासून सोसावा लागणार आहे. याची प्रचंड उणीव मला आज नक्कीच दिसत आहे. या माणुसकीच्या गर्दीतून जात असताना मला एक नक्की एक वाट वाक्य आठवतं की दिव्यांना दिवा लावत गेला की दिवांचा एक सुंदर वात तयार होते, फुलांना फुलं जोडत गेले की फुलांचा एक सुंदर हार तयार होतो, विचारांना विचार जोडत गेले की विचारांचे शिखरं तयार होतात आणि माणसाला माणसं जोडत गेलो की माणसांचे एक माणुसकीचं विश्व तयार होत असतं. अब आयुष्यभराच्या कालखंडामध्ये तुम्ही ज्या ज्याप्रमाणे, ज्या आदराने, ज्या माणुसकीने हे विश्व तयार केलं, आज इथल्या प्रत्येक सदस्यांच्या तुमच्या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमात बोलताना, तुमच्यासाठी व्यक्त होताना जे भाव दिसतात, मी म्हणेल आयुष्यात जे भाव दिसतात ना, ते भावच तुम्ही आयुष्यात खूप मोठे कमवलेले आहे. हा प्रेम, हा आधार, हा सत्कार हा प्रत्येकाच्या नशिबी नसतो. आज लोक पैसे देऊन देखील कोणाबद्दल चांगलं बोलत नाही. आज या सर्वांचा सुखाचा सोहळा आपल्या कुटुंबाच्या समोर आपल्या आयुष्याच्या जडघन जडणघडणीचा आदरांचा जर कोणी गोतावळा गाऊन दाखवतो तर मी म्हणेल यापेक्षा मोठं भाग्य आयुष्यात कधीच नाही. याचसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा, शेवटचा दिस गोड व्हावा. हे सत्कार, हे माणुसकी, हे आदर हे प्रत्येकाच्या नशिबात नसतं. त्यावर मला आवर्जून एक ओळ म्हणावीशी वाटते, सुखदुःखांच्या आयुष्यामध्ये अनेक वादळी सोसावी लागतात. सुखदुःखांच्या आयुष्यामध्ये अनेक वादळी सोसावी लागतात. कोण म्हणतंय फक्त पैसाच कमवला जातो, मी म्हणतो माणसं देखील कमवावी लागतात, मी म्हणतो माणसं देखील कमवावी लागतात. आणि हेच माणसं कमवण्याचं काम तुम्ही आयुष्यभर केलेलं आहे. खरं तर आपल्या कुटुंबाचा सदस्य व या संस्थेचा एक धागा म्हणून तुम्ही व आयोजकांनी मला बोलण्याची संधी दिली, याबद्दल खरंच मी तुमचा मनापासून आभार व्यक्त करतो. बराच वेळ झाला मी तुमच्याशी बोलतोय. उद्या असं कोणीतरी म्हणायला नको की साळुंकीचे जवळ आले आणि आमचा सगळा वेळ घेऊन गेले. कुठेतरी मलाही रजा घ्यावीच लागेल. जाता जाता एवढंच म्हणतो, लाभो तुम्हास जे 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 मनात तुमच्या, तुळशी हजार नांदो वृंदावनात तुमच्या. आयुष्यातील तुमचा क्षणक्षण साकार व्हावा, आयुष्यातील तुमचा क्षणक्षण साकार व्हावा. आईवडिलांचा वसा रामराज्यास यावा, आईवडिलांचा वसा रामराज्यास यावा. लाभो तुम्हास जे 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 मनात तुमच्या, तुळशी हजार नांदो वृंदावनात तुमच्या.
या धकाधकीच्या बऱ्याच का कामामध्ये तुमच्या आयुष्याचे राहिलेले स्वप्न, छंद, वेळ ही जे बरेच दिवस तुम्हाला पूर्ण करता आले नसतील, उर्वरित स्वप्न भगवंत तुमचे पूर्ण करो ही सदिच्छा व्यक्त करतो. आणि शेवटी एकच म्हणतो, सूर्यासारखे तळपत जावे शिखरावरून जाताना, सूर्यासारखे तळपत जावे क्षितिजावरून जाताना, भिंतीलाही पाझर फुटावा निरोप शेवटी घेताना. अचानक माझ्याकडून बोलताना काही चुकले असेल, कोणाचे नाव राहिले असेल, गेल्या अडतीस वर्षात आबाकडून काही चूक झाली असेल, मोठ्या मनाने तुम्ही सर्व लोक त्यांना माफ करसाल, मी एवढी इच्छा व्यक्त करतो आणि माझ्या शब्दांना पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.